नमस्कार मंडळी, लहान मुलांना किंवा मोठ्यांना सर्दी झाली तर त्यासाठी रामबाण उपाय म्हणजे अळणी सूप आणि तर्रीदार chicken curry कसा बनवायचा ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया.
स्वामी समर्थ.
chicken curry बनवण्यासाठी आधी आपण वाटण करून घेऊया. तर इथे मी सुके खोबरे, ओले खोबरे, धने, 2 मोठे कांदे, त्याचबरोबर कढीपत्त्याचे काही पाने, कोथिंबिरीचे कोवळे देठ आणि आलं लसूण टाकून सर्व भाजून घेतलं आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामधून आपण बारीक वाटून घ्यायचं आहे. आपलं वाटण तयार आहे. त्यानंतर इथे मी गावठी चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याला मीठ, हळद आणि आले लसूण पेस्ट लावून बाजूला मॅरिनेशनसाठी ठेवून द्यायचं आहे. चिकन मॅरिनेट झाल्यामुळे चव खूप छान लागते. आता आपण chicken curry करायला घेऊया. तर इथे मी मातीचं भांडं घेतलेलं आहे. ह्याच्यामध्येच मी मसाला भाजून घेतला होता. त्यामध्ये टाकते मी 3 ते 4 चमचे तेल. तेल छान गरम झाले की एक छोटा कांदा बारीक चिरलेला ह्यामध्ये टाकायचा आहे. कांदा हलकासा ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. मातीच्या भांड्यामध्ये बनवलेले चवीला खूप छान लागते आणि ते हेल्दी असते. त्याचे जे काही जीवनसत्व आहे ते टिकून राहतात, त्यामुळे आपल्याला त्याचे सर्व पोषण तत्व मिळतं. आता कांदा छान ट्रान्सपरंट झालेला आहे. ह्यामध्ये जे मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते यामध्ये टाकायचं आहे आणि वरून मी गरम पाणी टाकत आहे. गरम पाणी टाकून आपल्याला झाकण ठेवून 15 ते 20 मिनटं मीडियम गॅसवरती छान शिजून द्यायचं आहे. ह्यामध्ये मी कुठेही लाल तिखट टाकलं नाही आहे, कारण आपल्याला आधी अळणी सूप करून घ्यायचं आहे. अळणी सूप करण्यासाठी फक्त मीठ, हळद आणि आलं लसूण पेस्टचाच वापर केला जातो. 15 ते 20 मिनटावरती पाहू शकता मस्त उकळी आलेला आहे आणि आपलं अळणी सूप तयार आहे. हे अळणी सूप तुम्ही लहान मुलांना देऊ शकता किंवा मोठ्यांनासुद्धा देऊ शकता. काहींना गरमीमध्ये सुद्धा सर्दीचा त्रास होतो, त्याच्यासाठी हा रामबाण उपाय आहे. आता मी सूप बाजूला काढून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये आपण टाकूया मालवणी मसाला. इथे मी 3 ते 4 चमचे मालवणी मसाला घेतलेला आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर यामध्ये टाकते मी 1 चमचा गरम मसाला आणि सुरुवातीला जे आपण वाटण वाटून घेतलं होतं ते वाटण ह्यामध्ये टाकायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी टाकून ते पाणी ह्यामध्ये टाकायचं आहे आणि सर्व व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. पाहू शकता मस्त रस्सा असा दाटसर दिसत आहे. आता ह्यामध्ये एक छोटा टोमॅटो मी मिक्सरला बारीक वाटून घेतलेला आहे, तो ह्यामध्ये टाकते. थोडे काजू टाकते. काजू ऑप्शनल आहे, नाही टाकले तरी चालेल. कोथिंबीर टाकायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकते. मीठ सुरुवातीला मॅरिनेशन करताना आपण लावलं होतं, त्यामुळे अंदाजाने मीठ टाकायचं आहे. सगळं पुन्हा एकजीव करून घेते आणि 10 मिनटं आपल्याला हे शिजू द्यायचं आहे. पाहू शकता मस्त दाटसर रस्सा तयार आहे. चवीला म्हणा तर अतिशय उत्तम लागते. तुम्ही नक्की एकदा करून पहा. तर तयार आहे मस्त अशी आपली चिकन थाळी. मस्त गरमागरम घावणे, chicken curry, अळणी सूप, भात आणि सॅलड. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. एन्जॉय.